ग्राफिक डिझायनिंगसाठी फोटोशॉपच का महत्त्वाचं आहे बरं? जर तुम्ही ग्राफिक डिझाईन शिकायचा विचार करताय किंवा तुम्ही शिकायला स्टार्ट केलाय तर तुम्हाला हा प्रश्न शंभर टक्के पडला असेल की फोटोशॉपच का? तर या व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. ग्राफिक डिझायनिंगसाठी आपल्याला बरेच जण सांगतात की कोरल ड्रॉ महत्त्वाचं आहे, कारण की आपण जे ऐकत आलोय आतापर्यंत ते प्रिंटिंग, प्रिंटिंग म्हणजे डिझायनिंग. तर मित्रांनो असं नाहीये, फक्त प्रिंटिंग पुरतं मर्यादित नाहीये तुमचं career. As a creative person जर तुम्हाला बनायचं असेल तर फोटोशॉप हे सॉफ्टवेअर खरंच लय महत्त्वाचं आहे. तर फोटोशॉपचे काही हे फीचर्स आहेत ते मी तुम्हाला सांगतो. पहिला जो आहे तर तो आहे लेअर मास्किंग. आता लेअर तुमचं एक डिझाईन आहे ते अनेक एलिमेंट्समध्ये मॅनेज करू शकता. म्हणजे ही जे डिझाईन तुम्ही बघताय स्क्रीनवरती याच्यामध्ये खूप सारे एलिमेंट्स, एक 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 ऑब्जेक्ट आपण इथनं कस्टमाइज करू शकतो, बनवू शकतो, जे एलिमेंट्स आहेत ते ॲड करू शकतो आणि इथे लेअरचा ऑप्शन आहे, त्याच्यामुळे हे जे आहे ना हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ॲडजस्टमेंट टूल्स, कलर करेक्शन्स किंवा ब्राईट करायचं असेल, एखादा फोटो तुम्हाला कॉन्ट्रास्ट ॲड करायचा असेल तर हे खूप सोपं आहे, हे इथनं कस्टमाइज करू शकता. त्याच्यानंतर सिलेक्शन टूल जे आहेत, अं, जसं की बेसिक मॅजिक वॉन्ड टूल असेल, लॅसो टूल असेल, क्विक सिलेक्शन टूल आहे, हे टूल्स आहेत ना हे बाकीच्या ॲप्लिकेशन्सपेक्षा शंभर पटीने सोपे आहे. तुम्ही जे जे काही सॉफ्टवेअर्स वापरता हे तर त्याच्यामध्ये येतच नाही म्हणा, पण शंभर पटीने कुठल्या ॲप्लिकेशनपेक्षा फोटोशॉप हे शंभर पटीने फास्ट सिलेक्शन करतं आणि ते टूल्स खूप इझी आहेत, है ना. त्याच्यानंतर जो आहे टेक्स्ट टूल. आता एखाद्या टेक्स्टला जर तुम्हाला एडिट करायचं असेल, त्याच्यावरती इफेक्ट द्यायचे असेल तर हे एकदम सोपं आहे, एकदम प्रोफेशनल पद्धतीने तुम्ही याला एडिट करू शकता एखाद्या टेक्स्टला, त्याच्यामुळे फोटोशॉप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ब्रश टूल, कस्टम डिझाईन जर तुम्हाला करायचं असेल तर इलस्ट्रेटर आपण वापरतो ब्रशेससाठी, पण त्याला जर वेगवेगळे इफेक्ट द्यायचे असतील तर ते इलस्ट्रेटरमध्ये नाही देता येत, आपल्याला ते फोटोशॉपमध्ये देता येतं. त्याच्यानंतर इथे फिल्टर्स इफेक्ट्स आहेत, भरपूर क्रिएटिव्ह इफेक्ट्स इथे सहजपणे अवेलेबल आहेत. फोटोशॉप तुम्हाला सुरुवातीला थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटेल, पण एकदा टूल्स तुम्ही समजून घेतले ना त्याच्यासारखं सोपं सॉफ्टवेअर तुम्हाला कुठलं वाटणारच नाही. आणि ते जेवढं पॉवरफुल सॉफ्टवेअर आहे ना आत्तापर्यंत तरी तेवढं पॉवरफुल सॉफ्टवेअर कुठेच अवेलेबल नाही आहे वर्ल्डमध्ये. तर मित्रांनो इंटरनेटवरती हजारो ट्युटोरियल्स याचे आहेत, पर्सनली मीही शिकवलेलं आहे बेसिक ॲडव्हान्स, तुम्हाला भरपूर ट्युटोरियल्स अजूनही मिळतात. त्याच्यामुळे बाकीच्या जे काही ॲप्लिकेशन्स आहेत त्याचे आपल्याला ट्युटोरियल्स अवेलेबल नाही आहेत पाहिजे तेवढं डीपमध्ये, पण फोटोशॉप हे एक असं सॉफ्टवेअर आहे की याच्यावरती डीपली जेवढं तुम्ही नॉलेज घ्याल तेवढं तुम्हाला कमीच पडणार आहे. त्याच्यामुळे जेवढं डीपमध्ये ट्युटोरियल्स बनवतात लोकं ते ट्युटोरियल्स बघायलाही एकदम सोपे आहेत, तर तुम्हाला ते डायरेक्टली अवेलेबल होतात यूट्यूबवरती. आता तुमच्या मनात ना दुसरा प्रश्न हा शंभर टक्के आला असेल की मी कॅनवा किंवा फोटोशॉपमध्ये काय फरक आहे मला ते जाणून घ्यायचं. तर कॅनवा हे सोपं आहे, पण त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटीला ना क्रिएटिव्ह एखादं बनवायचं असेल तर त्याला कुठेतरी बॉर्डर्स येतात, कुठेतरी ते होत नाही.
ते आपण फोटोशॉपमध्ये आरामात करू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की इलस्ट्रेटर किंवा फोटोशॉपमध्ये काय फरक आहे, इलस्ट्रेटरमध्ये करू शकतो किंवा फोटोशॉपमध्ये काय करू शकतो. आपण इलस्ट्रेटरमध्ये जे आहे ना तर ते वेक्टर ग्राफिक्स करू शकतो. त्याच्यानंतर फोटोशॉपमध्ये आपण फोटो एडिट जर तुम्हाला करायचं असेल तर ते तुम्ही फोटोशॉपमध्ये आरामात करू शकता. आणि तुम्हाला तिसरा प्रश्न पडला असेल की कोरल ड्रॉ का नाही बरं, कोरल ड्रॉपेक्षा फोटोशॉप का भारी आहे. जर तुम्हाला प्रिंटिंगमध्ये जर करिअर करायचं असेल तर प्रिंटिंगमध्ये तुम्हाला मी पर्सनल रेफर करेल की तुम्ही कोरल ड्रॉ शिका. फोटोशॉपमध्ये ना तुम्ही illustrations, editing, compositing, visual effects हे सगळं एकत्र करू शकता. मित्रांनो, फोटोशॉप हे एक पॉवरफुल टूल आहे. हे फक्त सॉफ्टवेअर नाही तर तुमच्या डोक्यामध्ये ज्या काही आयडियाज आल्यात त्या तुम्हाला बनवण्यासाठी फोटोशॉप हे सॉफ्टवेअर लागणारच आहे. जर तुम्हीही ग्राफिक डिझायनिंग सिरियसली घेत असाल, तुम्हाला डिझायनर बनायचं आहे तर फोटोशॉप सुरुवातीला शिका. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, एका मित्राचा फक्त कमेंट आला होता मला, त्या कमेंटवरतीच हा व्हिडिओ मी बनवलाय की त्याने मला कमेंटमध्ये विचारलं होतं की सर फोटोशॉप का महत्त्वाचा आहे, किंवा त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा मी समजलं की व्हिडिओज बनवून टाका. तर मित्रांनो, I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करताना नक्की करा. Thank you so much guys, thanks for watching. थोडं बेल आयकॉन आहे आपण पटकन थांबा दोन मिनिटं, बेल आयकॉन दाबून घ्या. Thank you so much guys, thanks for watching, thank you.